येत्या पंचवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस पासून ashok ma ma ही नवी मालिका कलर्स मराठीवर आपल्या भेटीला येणार आहे. या मालिकेतून महाराष्ट्राचे महानायक ज्येष्ठ अभिनेते ashok saraf टेलिव्हिजनवर अनेक वर्षांनी कमबॅक करतायत. त्यांच्या मालिकेची चर्चा सध्या सगळीकडेच पाहायला मिळतीये. मामांसोबत या मालिकेत अभिनेत्री नेहा शितोळे सुद्धा झळकणार आहे. याचसोबत अभिनेत्री रसिका वखारकर या मालिकेत मुख्य भूमिकेत आपल्याला दिसतीये. तर प्रोमोमध्ये लक्ष वेधून घेतलंय ते मामांसोबत असलेल्या तीन चिमुकल्यांनी. हे बालकलाकार नेमके आहेत तरी कोण याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. संयमी, ईशान आणि इरा अशा भूमिका हे तिघे सुद्धा साकारतायत. ईशानच्या भूमिकेत आहे तो म्हणजे बालकलाकार स्वराज. त्याला अभिनयाची लहानपणापासूनच आवड आहे. त्यांनी याआधी काही मालिकांमध्ये छोट्या भूमिका साकारल्या आहेत. तर आता तो अशोक मामांच्या नातवाची भूमिका या मालिकेत साकारणार आहे. तर या चिमुकल्या इराच्या भूमिकेत आहे ती म्हणजे बालकलाकार निया पवार. नियाने याआधी सन मराठीवरील कन्यादान या मालिकेत शमिका ही भूमिका साकारली आहे. तर कलर्स मराठीवरील अंतरपाठ या मालिकेत ती जुई या भूमिकेत आपल्याला दिसली होती. तर आता ती अशोक मामांच्या नातीच्या भूमिकेत आपल्याला दिसणार आहे. त्यानंतर मालिकेत संयमी ही भूमिका साकारते ते म्हणजे Shubhvi Gupte. या मालिकेतून शुभवी तिच्या अभिनय प्रवासाला सुरुवात करतेय. ती अभिनेते लोकेश गुप्ते आणि चैत्राली गुप्ते यांची लेक आहे. राजश्री मराठीशी बोलताना लोकेश आणि चैत्राली यांनी लवकरच शुभवी अभिनयात पदार्पण करत असल्याचं सांगितलं होतं. तुम्ही या तिघांना सुद्धा अशोक मामांसोबत मालिकेत पाहायला उत्सुक आहात काय आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuz.